महाराष्ट्र राज्य होमगार्ड संघटनेचा 78वा वर्धापन दिन नांदगाव पथकाच्या वतीने साजरा. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव महाराष्ट्र राज्य होमगार्ड संघटनेचा 78वा वर्धापन दिन नांदगाव पथकाच्या वतीने साजरा करण्यात आला. नांदगाव पथकाच्या वतीने महाराष्ट्र राज्य होमगार्ड वर्धापन दिन नांदगाव पोलीस स्टेशन येथे संपन्न झाला आहे. यावेळेस माजी होमगार्ड यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीत म्हणून माननीय API बडेसाहेब, माजी समादेशक अधिकारी अंबादास सरोदे, माजी होमगार्ड अधिकारी साळुंके, तसेच मालेगाव होमगार्ड अधिकारी अहिरे, माजी होमगार्ड उत्तम संसारे, सुरेश धामणे, प्रकाश खैरनार, सखाराम सोनवणे, दत्तू जाधव, प्रल्हाद हिरे, प्रमोद जगधने, बोरसे नाना, किरणभाऊ जाधव व नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी आणि नांदगाव शहरातील सर्व पत्रकार बंधू अभिषेक इघे, प्रज्ञानंद जाधव, नानाभाऊ अहिरे, राजेंद्र जाधव मोरे सदर प्रमुख पाहुणे म्हणून कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अगोदर परेड संचालन, स्वच्छता अभियान व वृक्षारोपण असे उपक्रम राबवण्यात आले. यानंतर होमगार्ड संघटना व त्यांचे विचार स्थापनाबाबत माजी होमगार्ड यांच्याकडून मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी नांदगाव पथकातील राजेंद्र फुलंब्रीकर, गौरव कोठावदे, राजेंद्र जगधने, सचिन निकम जेजूरकर, राजू चव्हाण, मंडलिक भोसले, खाडे, थोरात, नन्नावरे, शिंदे, महिला होमगार्ड विस्पुते, मेघनार बोराळे, बेंडके, बागुल, देवकते, नांदगाव पथकातील सर्व पुरुष, महिला होमगार्ड हजर होते. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक समादेशक अधिकारी उमेश कुमार सरोदे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन होमगार्ड अधिकारी राजेंद्र गांगुर्डे यांनी केले आणि आभार वसंत मोरे यांनी मानून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. भोजनानंतर कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.